कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी दिलासादायक बातमी आहे. आज कांदा भावामध्ये चांगलीच वाढ झालेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. रोजचे कांदा भाव पाहण्यासाठी माझा शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती lasalgaon, 6336 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 500, सर्वसाधारण 1175, तर कमाल दर आहेत 1700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती देवळा, 5350 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 200, सर्वसाधारण 1150, तर कमाल दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चांदवड, 8000 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 450, सर्वसाधारण 1100, तर कमाल दर 1371 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत, 11,700 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 400, सर्वसाधारण 1200, तर कमाल दर 1781 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती सातारा, 126 क्विंटलची आवक, किमान दर 1000, सर्वसाधारण 1500, तर कमाल दर 2000 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मालेगाव मुंगसे, प्रत उन्हाळी, 13,500 क्विंटलची आवक, किमान दर 200, सर्वसाधारण 970, तर कमाल दर 1180 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती मनमाड, 1500 क्विंटलची आवक, प्रत उन्हाळी, किमान दर 300, सर्वसाधारण 1100, तर कमाल दर 1361 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, असे आहे आजचे कांदा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जसे की कांदा, मिरची, सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.